श्रीनिवास गारमेंट्सचे सर्वस्व पप्पूसेठ उर्फ निलेश दमकोंडावार यांचा वाढदिवस साजरा करताना श्रीनिवास होजिरीचे मालक विठ्ठल वट्टमवार, साई होजिरीचे मालक सुनील अग्रवाल, अक्षर डिजिटलचे मालक अजय चौकेवार, मारुती नखाते, आदिनाथ बोराडे, संदीप शिंदे, आदिनाथ कुटे, आशिष शहाणे, अमर चौधरी व प्रतिष्ठानचे व्यापारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. हां, करा कट. बॉम्ब लागेल. ये जवळ आहे भैया.
ओके.